नमस्कार रसिकहो, आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलतर्फे मी वैशाली जोगळेकर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त म्हणजे चैत्र पाडवा अर्थात गुढीपाडवा. या हिंदू नववर्षाच्या मी तुम्हा सर्वांना आम्हा आत्मरंग सख्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा देते. रसिकहो, आम्ही तुम्हाला सांगितल्यानुसार या नवीन वर्षात नवनवीन प्रयोग करायचे ठरवलेत. आजच्या या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मी एक छानशी कविता आपल्यासमोर सादर करतेय आणि अर्थातच ही कविता लिहिली आहे आमची मैत्रीण कवयित्री शिल्पा शेडगे हिने. गुढीपाडवा. हिंदू शाली वाहन शक चैत्र मासे प्रतिपदेस प्रारंभ. हिंदू शाली वाहन शक चैत्र मासे प्रतिपदेस प्रारंभ. उगादी चेटी चांद नावे भिन्न, भारतभर साजरा वर्षारंभ. हिरव्या शालूने सजली वसुंधरा, तरुराजीवर चैत्र पालवी. हिरव्या शालूने सजली वसुंधरा, तरुराजीवर चैत्र पालवी. नवचैतन्याची लागतसे चाहुल, मरगळ मनाची ती घालावी. ऋतुचक्राने बदलता कूस, वसंत जाई शिशिरास आडवा. ऋतुचक्राने बदलता कूस, वसंत जाई शिशिरास आडवा. ऋतुराजाच्या स्वागताचा सोहळा, गुढी तोरणा सवे पाडवा. शोभून दिसे चौका चौकात, भली मोठी नक्षीदार रांगोळी. शोभून दिसे चौका चौकात, भली मोठी नक्षीदार रांगोळी. दिमाखदार शोभयात्रा नगरी, नववर्षाची रंगतच आगळी. द्वारी झेंडू केशरी पिवळे, द्वारी झेंडू केशरी पिवळे, तोरणी गुंफले आम्रपर्णी डूल. गृही दरवळती चैत्र जाणीवा, उल्हासास चैत्र लाघवी झूल. पांघरुनी तलम रेशमी वसन, पांघरुनी तलम रेशमी वसन, घेई बांबू माथी पालथा गडू. गोड गोजिऱ्या बत्ताशाच्या, गोड गोजिऱ्या बत्ताशाच्या, माळसवे हवेच कडुनिंब कडू. झुलवीत पुष्पगंधीत माला, राहते उभी शृंगारलेली गुढी. झुलवीत पुष्पगंधीत माला, राहते उभी शृंगारलेली गुढी. मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन, नाही केवळ प्रथा रूढी. अरुणोदयाआधी होतसे गुढीपाडव्याचे अनुष्ठान. अरुणोदयाआधी होतसे गुढीपाडव्याचे अनुष्ठान. वर्षभरासाठी जन आश्वस्त, मांगल्याचे गृही अधिष्ठान.
गुढीचे करण्या औक्षण, परिवार सज्ज नटून थटून. गुढीचे करण्या औक्षण, परिवार सज्ज नटून थटून. गोडाधोडाचा नैवेद्य खास, गृहिणीचा स्वयंपाक झटून. पाटी वही सरस्वती पूजन, पाटी वही सरस्वती पूजन, नवे पंचांग वर्षफल वाचन. 3.5 मुहूर्तांपैकी एक, लाभदायी खरीदण्या कांचन. पडघम वाजता नववर्षाचा, पडघम वाजता नववर्षाचा, नव्या स्वप्नांनी मनास उभारी. सृजनाला फुटती नव्या वाटा, प्रगतीची आता उत्तुंग भरारी, प्रगतीची आता उत्तुंग भरारी. रसिकहो, तुम्हाला सर्वांना ही कविता आवडली असेल याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा जास्तीत जास्त तुम्ही आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.